नाही नाही येतोय.
उलट्या बाजूला फिरवेल.
ते तिकडं साडूला सांगा, आम्हाला नका सांगू.
हॅलो फ्रेंड्स, आज आपल्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज अन्वीचा पहिला बड्डे आहे आणि आमच्या सगळ्यांची कामाची लगबग चालू आहे, कारण डेकोरेशन ते अगदी 200 लोकांचा स्वयंपाक आम्ही घरीच बनवणार आहे. आता आमची चालले भाजी कटिंग करायची, तर आम्ही सगळेजण मिळून इथे भाजी कट करत आहोत.
हा काढता सगळी सगळी सगळी. आम्ही सगळं जेवण दिलं. तो बघतो का?
स्वयंपाकासाठी भांडी आणि शेगडी बाहेरून आणले भाड्यानी. आणि स्वयंपाक करणारे हे जे दादा आहेत ते दत्ताचे फ्रेंडच आहेत. ते म्हणले मी तुम्हाला बनवून देतो, फक्त मला कटिंग वगैरे करून द्या. तर मग आता आम्ही त्यांना सगळ्या भाज्या वगैरे कटिंग करून देणार आहे. ते खूप छान स्वयंपाक करतात.
राधिका गावाला गेले ना ते पोरासारखंच आहे का नाही? हो तर तिकडे दिसेल त्या कामाला. मग बोलवील, पार्टी देईल सगळ्यांना. हो, एकदा तरी देईल हो नाही वैष्णवी.
आणि इकडे चालले डेकोरेशनची तयारी, म्हणजे फुगे फुगवून ठेवलेत आणि आता याची कमान बनवून मग आता वरती टेरेसवरती घेऊन जातील आणि त्याच्यानंतर टेरेसवरती डेकोरेशन करतील.
आर्यन काय करतोय? आर्यन वरती दत्ता, आर्यन काय करतोय?
संध्याकाळच्या 6:15 ते 6:30 झाले आहेत आणि किती अंधार पडलाय. आता डेकोरेशन करायला सुरुवात झाली.
होल्डर ते नुसता होल्डर आहे ना, त्याला पिन लावायला.
आणि ही आहे आमची बर्थडे गर्ल अन्वी.
अरे गेली लाईट.
आली. अशा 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 अशा.
नाही असणार ते आता.
अशा अशा अशा. मी आहे. सोड ग.
आली ना ती.
आता अन्वीला केक कापायच्या अगोदर थोडंसं भरवून घेतील आणि त्याच्यानंतर मग आम्ही केक कापून घेऊ. आम्हाला वाटलं होतं एवढ्या माणसांना बघून ही गोंधळ घालेल, म्हणजे रडेल वगैरे, पण हिने तसं काहीच केलं नाही. सगळ्यांशी एकदम मस्त अशी खेळते, खूप असा एन्जॉय करते, कसला गोंधळ नाही, रडणे नाही. आता बड्डेची सगळी तयारी झाली. अन्वी जेवली की मग केक कापू. तर असा अन्वीसाठी केक आणलेला आहे.
चादर काढ तू.
मध्ये फक्त कोणाला येऊन देऊ नका.
नाही तर इकडे चित्र समोरून दिसेल, पडेल समोरून निघेल. शुभम
दिसते.
दिसते का ती तिचा चेहरा?
अन्वी दिसते का?
सरळ नुसतं काढ हो आता कोणतरी फोटो काढा रे.
फोटो पण काढतो. ते बघतच नाही.
सागर हे तुझ्या ह्याच्यात फोटो
मी काढले 3-4 फोटो.
तिला यायला माहिती
हात हलतो माझा. वर घेतला का फोटो आधी सांगतो. हात हलला. द्याकडे ते माझ्याकडे वाजवायचं तवा देतो तुमच्या.
मला नाही वाजवायला.
नाही नाही येत.
उलट्या बाजूला फिरवीन.
ते तिकडे साडूला सांगा, आम्हाला नका सांगू.
चांगला. हिला तर काय
चालू करू.
हो म्हण.
आहे की मागं बसले. हाक मार की तुला. ती काय मागं बघ, लाईटाच्या तिथं आहे जा.
बोलव आईला म्हणा बोलवायचं.
हा क्लिअरिटी आहे का? समोरून मारायचं एखादा फोटो ट्राय कर.
अजून तर बसली ते काय बघते कसं बघ.
समोरून इथनं इथनं.
हो, तू काढा नाही तर परत जेवण भेटायचं नाही उद्या बसणं बघा.
तिला नाही फोटोच आहे.
नाही पण सांगतोय आपलं. बघायला हवं मग काढा.
सगळं फोटो आलं पाहिजे.
तुम्ही जावा की उभं राहा. लय नको आता तिला खायला.
ती बघ हा करते.
वहिनी वहिनी.
झालं झालं झालं. घरी आहे वैष्णवी बरोबर.
फोटो चालू आहे ना? फोटो चालू आहे.
हा, फोटो तरी निघाला. शुभम जा पुढं. ती पण कशी खाते बघ. जा. आता केक कापून झाला आणि सगळ्यांचं आता गिफ्ट देणं चालू आहे. अन्वीला जो आत्ता फ्रॉक घातलेला आहे तो मी घेतला आहे. तर कसा फ्रॉक आहे हे कमेंटमध्ये सांगा. अन्वी केक कापताना सुद्धा बिलकुल रडली नाही.
पाणी का?
आणि आता चालू झालं जेवण. आणि जेवणामध्ये व्हेज बिर्याणी, कोशिंबीर आणि जिलेबी आहे. खूप मस्त आणि टेस्टी त्या दादानी बिर्याणी बनवले. एवढं सगळं घरी करायचं म्हटलं तर असं वाटलं होतं की सगळं गोंधळ होईल, पण तसं काय झालं नाही. एकदम व्यवस्थित असा बड्डेचा कार्यक्रम झाला.
तर आत्ता आपण इथेच थांबू. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.